पात्रांव, हेल्मेट शिवाय गाडी चलयनाका. बाजार असो, खंय असो, जेन्ना तुमी स्कूटर स्टार्ट मारता तेन्ना हेल्मेट शिवाय गाडीच कोणेच चलोवची न्हू. तुमी जाणा आसतले, एक्सिडेंट हे दिसान दीस वाडत आसा. त्या खातीर हे रोड सेफ्टी अवेरनेस प्रोग्राम घडोवन हाडटात. तुमी जाणा आसतले की सगळे देशभरात नॅशनल रोड सेफ्टी मंथ हांगा मनयलो जाता. कित्या खातीर हेका मनयलो अशें म्हणून न्हू, अवेरनेस करपाची गरज आसा. सगळे लोकां पर्यंत ही मॅसेज पावोवपाची गरज आसा की रोड रुल्स हे कित्या खातीर फॉलो करपा जाय. सगळे जाणात, पूण लोक रोडाचेर रोड सेफ्टी रुल्स फॉलो करनात. आमी सगळ्यांनी मेळोन रोड सेफ्टी रुल्स फॉलो करपा जाय. आमी सेफ रावपा जाय आनी दुसऱ्यांकय बी सेफ दवरपा जाय. सीट बेल्ट, पात्रांव, तुमी सीट बेल्ट घातले ते बरें आसा, सायडीन बसता तेंकांय बी घालपा लायात. सीट बेल्ट अत्यंत गरजेची गजाल आसा. एक्सिडेंट घडले जाल्यार कोणाकूय इंजुरी जावपाक शकता, म्हणून जे जे लोक गाडयेन बसता तेणी सगळ्यांनी सीट बेल्ट घालपाची गरज आसा. ड्रिंक अँड ड्रायव्ह कोणेच करची न्हू. सोरो पिवन गाडी चलयनाका. सोरो पिवन जाता खूब जाणांक एक्सिडेंट घडटा. त्या खातीर सगळ्यांनी मेळून आमी जे ड्रिंक अँड ड्रायव्ह करता ते अवॉयड करपा जाय आनी कोण पिता तांकां आमी गाडी चलोवपाक दिवपाक जायना. सगळ्या कडेन कळकळीत विनंती, हेल्मेट शिवाय टू व्हिलर कोणेच चलोवची न्हू. ड्रिंक अँड ड्रायव्ह कोणेच करची न्हू. फोनार उलयतना गाडी कोणेच चलोवची न्हू. Thank you.
ट्रॅफिकाचे जे ड्रायव्ह आसा किंवा बाकीचे चलना खातीर तुमी हें करतात, कशे पद्दतीन तुमकां इन्स्ट्रक्शन येयल्लें आसा?
आमकां आमच्या डिपार्टमेंटा कडच्यान सदांच आमकां अशें एक विकाक एक दोनदां आमकां ड्रायव आसता की ते हेल्मेटाच्यो केसी करा, सीट बेल्टाच्यो केसी करा, लोक रुल्स फॉलो करना. तेका लागून आमी मागीर ते अशे भोंवता सगळे सांगे एरिया, कुडचडे एरिया भोंवता आनी जो कोण रुल्स फॉलो करिना तांकां आमी तालांव दिता. सोऱ्याच्यो केसी करता, हेल्मेटाच्यो केसी करता, सीट बेल्ट केसी करता. लोकांनी सारके भोंवचे, रोड रुल्स फॉलो करचे, ताकी कोणाक इंजुरी जावची न्हय. हेल्मेट घालचें, स्पीड ब्रेकर आसा तेजे रुल्स फॉलो करचे, हेल्मेटाचो रूल फॉलो करचो, सीट बेल्टाचो रूल फॉलो करचो, ताकी आमी सुरक्षीत आमी उरचे, कोणाकूच इजा जावची न्हू, हे ते मागचो आमच्या ऑफिसराचो हेतू आसता.
मोस्टली खंयची केसी तुमकां चड हें जाता मेळटा?
चडशें म्हटल्यार आमकां सगळे तरेचे मेळटा की कोण नंबर घालून विदावट नंबर प्लेट भोंवता, चड हेल्मेट घालिना चडशे कोण, सीट बेल्ट घालिना लोक. ह्यो केसी आमी करता, सोऱ्याच्यो केसी करता. डेली आमच्यो केसी आसता सोऱ्याच्यो बी.
ट्रॅफिकाचे लेक्चर हें आसता, तुमी खंयचे खंयचे
करता आमी. आमचो शशी म्हण एक आहा राठोड, आमचो पीसी, सिनियर पीसी आसा, तो ऑलवेज वयता आनी हांवूय बी वयता, आमी बी वयता, सगळे वयता. स्कुलांनी वचून आमी लोकांक अवेरनेस करता, ट्राफिके बद्दल करता, सगळे रोड रुल्स फॉलो करा, रस्त्याचे रुल्स कितें आहा ते फॉलो करा, ताकी कोणाकूच इंजुरी जावची न्हू, कोणूच वायट जावचो न्हू, कोणाकूच दुखापत जावची न्हू, हे ते मागचो हेतू आसता आमचो. स्कुलांनी वयता आमी, गव्हर्मेंट स्कुलांनी वयता, तुका कॉलेजांनी वयता, हायर सेकंडरीनी वयता, गव्हर्मेंट स्कुलान हितून तुगेले आमचे गव्हर्मेंट ऑफिसांनी, सगळे तरेचे फॅक्टरी स्टाफ, पायलट्स, टॅक्सी ड्रायव्हर, सगल्यांक, ट्रक ड्रायव्हर्स, आमी तांकां ट्राफीक रुला बद्दल आमी अवेरनेस करता की तुमी सुसेगाद गाडी चलया, ट्राफीक एड्युकेशन तुमकां दिता, तेजे रुल्स तुमी फॉलो करा.